नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सचिन मोठे, माझा मित्र शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आता आपण मुक्काम पोस्ट मोहोळ, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर या ठिकाणी एका डोके वस्तीवर आहोत. इथं एक शिळी जरा विशेष दिसली म्हणून आपण तिची माहिती घेतोय. नमस्कार, अं, नाव काय?
नमस्कार. महादेव डोके.
डोके पाहून आपली शिळी जी आहे ही सडाच्या बाबतीत अशी कधीपासून आहे?
हम्म. ही जन्मताच तशी आहे ती.
जन्मतानाच.
हा हा घरची शेळी पाट.
बरं, म्हणजे ही घरच्या शेळीची पाट आहे. किती वर्षाची शेळी आहे?
हे असेल एक पाच सहा पाच वर्षाची.
पाच वर्ष झालं.
हो.
बरं, पाच वर्ष झालं. आता ह्या शेळीचा एकच सड चालू आहे का ही अलीकडला सड चालू आहे?
नाही नाही, एकच.
एकच सड चालू ना?
हो हो हो.
बर, मग एक सड चालू आहे तरी बी तुम्ही घरी ठेवली. पिली किती देते?
हा, नाही, पिलेले चांगले होते ते.
किती देते पिली?
दोन.
दोन पिली देते काय?
होय.
होय, पिली चांगली देते, पण माझा म्हणण्याचा उद्देश काय की एका सडातलं दूध दोन पिल्याला पुरतं का?
पुरतंय, जास्त निघतंय.
पुरतंय. बर, जास्त निघतंय.
होय. हा
बरोबर, म्हणजे शिळीच दुधाची जास्त आहे, हिकलं दूध तिकडं काय जात नसतं.
हा हा जात नसत.
बरोबर आहे की? पण शिळीच दुधाची असल्यामुळं म्हणून आपण सांभाळले.
घरचे म्हणून सांभाळायच्या, घरीच मरू द्यायचे असं आहे.
हा, बरोबर आहे की, कारण ती जन्मताना तसं आहे.
हा तसं.
किती येतं झाली मला?
हिची आता बघा की एक पाच सहा झाले असतील.
पाच सहा येतं झाली का?
होय होय.
काय प्रॉब्लेम आहे काय तिच्या त्या शिळीच्या?
हा हाय.
कारण चालताना थोडी का काय झालंय का जन्मताना तसे काय म्हणजे नेमकं फेगडे अं, फेगडे आला बरं.
नाही नाही, ती जन्मताच तशी आहे. हो हो. इकडे. हो हो.
म्हणजे त्या शिळीला एवढा त्रास असून तुम्ही शिळी सांभाळता ही कौतुकाची गोष्ट आहे बरं का.
पण लय. हा, म्हणजे ती असं एकूच वाटली नाही परिस्थिती बघून.
खरंय खरंय खरंय
काय एकूण किती पैसे येणार सांगा मला तुम्ही.
खरंय,
म्हणून हाय तोवर सांभाळायचीच, काय होईल ते.
बरोबर आहे की. कारण जन्मताना सड एक आहे, परत मला तर तिच्या पायाची अडचण आहे, एवढं सगळं असताना तुम्ही सांभाळले म्हणजे हे कौतुकाची गोष्ट आहे.
हम्म.
पाऊस आला की आज रोज बरोबर
मग शिवाय चांगलं दिसतच नाही ती
रोज मका असते. किती असते मग?
एक वंज वंज असते.
एक टाइम ना?
हा, एक सकाळी, संध्याकाळी नाही.
सकाळी सकाळी ठेवल्यावर चरत नाही ती म्हणते ती बरीच जण.
ना, आपण सोडताना दुपारी सोडतो.
हा, म्हणजे सोडायला तुमच्या बाकीच्या कामामुळे वेळ लागतो.
हा हा, एक दोन तास सोडायची.
बरोबर. हम्म. शेळी एवढी आदू झालेली असताना सांभाळता ही चांगली गोष्ट आहे बरं का. आम्हाला माहिती दिली त्याच्याबद्दल धन्यवाद.